नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, bmc म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. यापूर्वी जाहिरात काढण्यात आली होती आणि जाहिरातीमध्ये जाचक अटींचा समावेश होता, त्यामुळे बऱ्याच उमेदवारांना अर्ज करता आले नाही. पण आता बीएमसीने सुधारित जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर सुधारित जाहिरातीमध्ये काय काय बदल करण्यात आले, पात्रतेमध्ये काय बदल करण्यात आला, अर्जाची जी नवीन तारीख आहे ती किती ठेवण्यात आली, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती असो, अपडेट असो, तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग सुधारित जाहिरात. यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती, पण ही आता सुधारित आहे. दिनांक देखील पाहू शकता वीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीची ही आता जाहिरात आहे. महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरीनुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव ज्याचे लिपिक होते आता त्याचं नाव कार्यकारी सहाय्यक आहे. याबद्दल तुम्हाला जास्त सांगण्याची आवश्यकता नाही, फक्त महत्त्व महत्त्वाचे पॉईंट्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, जागा आहेत एकूण अठराशे सेहेचाळीस रिक्त पदे आहेत आणि ही पदे सरळ सेवेने भरण्यात आलेली आहे. अगोदर जी जाहिरात काढण्यात आली आली होती ती आता रद्द करण्यात आली. या ठिकाणी पहा, रद्द मेन्शन केलेला आहे त्यांनी, रद्द केली आणि आता नवीन जाहिरात पुन्हा काढण्यात आलेली आहे आणि ही सुधारित जाहिरात आहे. तर इथे पहा, अगोदर वेबसाईट आहे, हे जे आहे हे तुमचं पोर्टल आहे, यावर प्रसारित करण्यात आलेली आहे आणि जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता अर्हता करीत असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत असून त्यासाठी उमेदवारांनी वरील संकेतस्थळावर पूर्वीचे कार्यकारी पूर्वीचं नाव होतं लिपिक, आताचं नाव आहे कार्यकारी, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ही जी आहे ही तुमची वेबसाईट आहे, यावर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच या ठिकाणी तुम्ही अर्ज करा. खाली पहा, महत्त्वाच्या डेट्स आहेत. आता अगोदर वीस आठ रोजी सार्वजनिक वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आली होती, त्याच्याबद्दल आता माहिती घेण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की ती रद्द करण्यात आली. सध्या पहा, सध्या जी आहे अगोदर ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांना अर्ज करण्याची आवश्यकता नाही आहे. हे पहा, पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी पूर्वीच्या जाहिरातीमध्ये अर्ज केलेले होते त्यांना आता पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही आहे. ज्यांना आता नवीन अर्ज करायचे आहे त्याच्या संदर्भात ही जी आहे ती सुधारित जाहिरात आहे. यापूर्वी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहे त्यांचे अर्ज कायम ठेवण्यात आले, त्यांना रिपीट अर्ज करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. दुसरं पहा, ऑनलाईन जे तुम्हाला अर्ज करायचे आहे सध्या, त्यामध्ये तुमचा सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे email I D. Email I D जो आहे तो वैध असणं आवश्यक आहे, कारण की त्यावरच तुमच्याशी कम्युनिकेशन साधलं जाणार आहे. मग तुमचा ओ टी पी असो, लॉग इन I D असो, त्यानंतर पासवर्ड असो, इतर काही गोष्टी असो, तुमचं हॉल तिकीट असो, या सर्व बाबी ज्या आहेत त्या ईमेलद्वारे तुम्हाला कळवण्यात येतात. त्यामुळे ईमेल काळजीपूर्वक भरा. बऱ्याच उमेदवारांच्या मागच्या व्हिडिओला मेसेज देखील आला होता की आमचा ईमेल चुकलेला आहे. तर पहा मित्रांनो, ईमेलच जर तुम्ही चुकवला तर आगामी काळात येणारे मेसेजेस तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होतील नाही. त्यामुळे ईमेल काळजीपूर्वक भरा. पुन्हा एकदा व्हेरीफाय टाकल्यानंतर ईमेल जो आहे तो तुमचा व्हेरीफाय करून घ्या.
नंतर पहा, इथे आपण खाली पाहू शकतो सरळ सेवेने हे पदं भरायची आहेत. वेतन श्रेणी जी आहे ती पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार इतके तुम्हाला पेमेंट असणार आहे. रिक्त जागा आहे अठराशे सेहेचाळीस आणि गट जो आहे तो गट क मधील ही सर्व पदे आहेत. खाली पहा, खाली कॅटेगरी पाहू शकता, कॅटेगरीनुसार वेगवेगळी पदं आहे. याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या, जेणेकरून ज्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज करत असाल त्या कॅटेगरीच्या जागा किती आहेत, सर्वसाधारणसाठी किती आहेत, महिलांसाठी किती आहे, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, समांतर आरक्षण आहे ते देखील तुम्ही पाहू शकता आणि कॅटेगरीज जे आहेत त्या देखील तुम्ही पाहू शकता. टोटल जागा आहेत एक हजार आठशे सेहेचाळीस. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर इथे आपल्याला दिसते की त्यांनी या सर्व संवर्गातील पदाकरिता दिव्यांगासाठी एकूण चौऱ्याहत्तर पदे आरक्षित आहेत. तर हे दिव्यांगासाठीच आहे, दिव्यांगाचे प्रकार वगैरे त्यांनी याबद्दलची माहिती आपल्याला दिलेली आहे. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर तर पहा मित्रांनो, हा जो आहे तिसऱ्या क्रमांकाचा पॉईंट हा अत्यंत महत्त्वाचा आहे शैक्षणिक अर्हतेच्या बाबतीत. तर पहिलाच पॉईंट आहे तो म्हणजे उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. दुसरं पहा, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. आता या ठिकाणी कोणतीही त्यांनी अट सांगितलेली नाही की तुम्ही पहिल्याच अटेम्प्टमध्ये असणे आवश्यक आहे, इतके तुम्हाला पर्सेंटेज पाहिजे, तसा त्यांनी उल्लेख जो आहे तो केलेला नाही. खाली तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दुसऱ्या क्रमांकाची अट जी आहे ती आहे उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणाचे मराठी व शंभर गुणाचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. या ठिकाणी इंग्रजी आणि मराठी हे दोन विषय कंपल्सरी केलेले आहेत आणि शंभर गुणांसाठी मराठी, शंभर गुणांसाठी इंग्रजी हे तुमचे विषय अनिवार्य असणे आवश्यक आहे. तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे उमेदवाराकडे शासनाने इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र म्हणजे typing certificate, G C C T B C जे टायपिंग सर्टिफिकेट आहे थर्टीचं, इंग्लिश थर्टी, मराठी थर्टी दोन्हीही तुम्हाला प्रमाणपत्रे इथे सादर करावी लागतील. चौथा पॉईंट आहे उमेदवाराजवळ M S C I T परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा शासन निर्णय जो आहे त्यामध्ये नमूद केलेल्या संगणक माहिती किंवा तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाने या संदर्भात यापुढे वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेने अंमलात आणलेल्या परिपत्रकातील तरतुदीनुसार लागू होतील. नंतर पहा, इथे त्यांनी महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे की उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database, software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम या ठिकाणी पहा उत्तम ज्ञान असणे आवश्यक आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. पात्रता जर आपण पाहिली तर वरची तुमची पात्रता आहे, एक दहावी झालेली असावी, दुसरं ग्रॅज्युएशन झालेलं असावं, तिसरं म्हणजे मराठी आणि इंग्रजी हे तुमचे विषय असावे शंभर गुणांसाठी. चौथं महत्त्वाचं आहे ते म्हणजे टायपिंग. टायपिंग तुमची इंग्लिश थर्टी आणि मराठी थर्टी हे जे आहे ते सर्व कंपल्सरी डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी आहेत आणि M S C I T certificate. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर आता ह्या ज्या डेट्स आहेत, एक तर आपण शैक्षणिक पात्रतेमध्ये पाहिलेच आहे कशाप्रमाणे बदल करण्यात आला, दुसरं म्हणजे तारखेमध्ये बदल करण्यात आला. तर तारीख या ठिकाणी पहा, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची लिंक सुरू होण्याची दिनांक आहे एकवीस नऊ दोन हजार चोवीस. एकवीस तारखेपासून तुम्हाला अर्ज करता येणार आहे, एकवीस सप्टेंबरपासून. दुसरं म्हणजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक व वेळ आहे ती म्हणजे अकरा दहा दोन हजार चोवीस. तर अकरा ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एकवीस तारखेपासून फॉर्म सुरू होत आहे, एकवीस सप्टेंबरपासून, आणि अकरा ऑक्टोबर अर्ज करण्याची शेवटची दिनांक असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जर यासाठी पात्र असाल आणि अर्ज भरू इच्छित असाल तर अर्ज तुम्ही करू शकता, जेणेकरून शेवटच्या दिनांकाची वाट न पाहता तुमच्या शक्य होईल तसं त्या पद्धतीने अर्ज करा. तर पहा, परीक्षा शुल्क जे आहे ते सर्वांना माहितीच आहे. खुला प्रवर्ग एक हजार आणि मागास प्रवर्गातील असाल तर नऊशे रुपये या ठिकाणी शुल्क आहे. आता पाहूया आपण पेपरचा पॅटर्न. आता ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या आपण या ठिकाणी पाहिल्या. जागा कायम आहेत. तारीख जी आहे तारखेमध्ये बदल करण्यात आला. एकवीस तारखे एकवीस सप्टेंबरपासून फॉर्म सुरू होतात. दहा ऑक्टोबरला फॉर्मची तारीख दहा एक एक वेळा आपण कन्फर्म करूया. इथे पहा, अकरा ऑक्टोबर अंतिम तारीख आहे अर्ज करण्याची. आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये देखील बदल करण्यात आला. दहावी, पदवी, M S C I T आणि टायपिंग ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तिथे काय कायम ठेवण्यात आला. पण पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण असणे ही जी अट होती ती काढून टाकण्यात आलेली आहे. आता पहा पेपर पॅटर्न. जर तुम्ही अर्ज करू इच्छिता आणि एक्झाम तुम्हाला क्रॅक करायची असेल तर पेपर पॅटर्न जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्याच दृष्टिकोनातून अभ्यास तुम्हाला करता येईल. तर पहा, विषय जे आहेत ते मराठी भाषा व व्याकरण, इंग्रजी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे ठळक तुमचे चार विषय आहेत. प्रत्येक विषयाला पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, याप्रमाणे शंभर प्रश्न दोन दोनशे गुण असा एकूण दोनशे गुणांचा तुमचा पेपर राहणार आहे. त्यामध्ये शंभर प्रश्न असतील आणि कालावधी जो आहे तो शंभर मिनिटांचा आहे. तर पहा, दीड तास न देता या ठिकाणी शंभर मिनिटे आहेत, पण यामध्ये जो आहे तो त्यांनी खाली तुमच्या आता लक्षात येणारच आहे. महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे अभिप्राय. तर इथे पहा, शासन निर्णय त्यांनी मेन्शन केलेला आहे की चार पाच दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. तर पहा, जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो की डब्ल्यू आर डी असो, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, ज्याच्यामुळे आरोग्य सेविकेच्या बऱ्याच जागा रिक्त गेल्या, आरोग्य पर्यवेक्षकाच्या जागा रिक्त गेल्या, ते म्हणजे पंचेचाळीस टक्क्याची अट. तर ती आता इथेही लागू तुम्हाला होणार आहे. परीक्षेसाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण घेणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर दोनशेचे पंचेचाळीस टक्के काढले तर ते होतात नव्वद, म्हणून तुम्हाला दोनशेपैकी नव्वद प्लस गुण घेणे आवश्यक आहे. जर कोणत्याही कॅन्डिडेटला नव्वदच्या वर मार्क मिळाले नाही तर जागा खाली ठेवण्यात येतील, पण त्या ठिकाणी उमेदवाराची निवड केल्या जाणार नाही. म्हणून नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवणे हे अनिवार्य आहे. जर तुमच्या लिस्टमध्ये नाव तुम्ही पात्र ठरण्यासाठी नव्वदपेक्षा जास्त गुण असले तरच तुमच्या लिस्टमध्ये समावेश होईल.
नव्वदपेक्षा जास्त पडले म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असं नाही, पण त्या ठिकाणी तुम्ही पात्र ठरणार आहात. नव्वदपेक्षा जर कमी गुण मिळाले तर तुम्ही सरळ सरळ अपात्र ठरणार आहात. तर पहा मित्रांनो, यातील महत्त्वाचे जे काही पॉईंट होते ते आपण पाहिले. खाली तुम्हाला विषयाबद्दल त्यांनी सांगितलं, इंग्रजी आणि मराठी व्याकरण कोणत्या लेवलचं असणार आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान कोणत्या लेवलचं असणार आहे त्यांची माहिती त्यांनी खाली दिलेली आहे. आणि जर एखाद्या उमेदवाराला समान गुण पडले तर त्याबाबतही त्यांनी यामध्ये माहिती दिलेली आहे. तर पहा, ही होती महत्त्वाची माहिती. जे काही बदल झाले ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणखी जर काही तुमचे प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर बिनधास्तपणे तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.